नमस्कार मित्रांनो, आपण आज राज्यघटनेचे सर्व भाग पाहणार आहोत. का बघणार आहोत तर राज्यसेवा असो की कंबाईन असो, पूर्व परीक्षेला शंभर टक्के एक मार्क हा सर्व पार्ट्स भागी जो बावीस भाग आहेत त्याच्यावरती येताना दिसतो. बावीस भाग आहेत, एक मार्क शंभर टक्के येतो, दर परीक्षेला येतो, तरी पण हातातून अनेक वेळा मार्क निघून जातात किंवा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही किंवा काही वेळेस ते आठवत नाहीत. या दृष्टिकोनातून थोडंसं रिव्हिजन करण्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं हा छोटासा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी. एकूण बावीस भाग आहेत, उपभागासह पंचवीस भाग मोजले जातात, पण ते मोजताना बावीसच मोजणं योग्य आहे. शेवटचा भाग बावीसावाच आहे. उद्देश पत्रिकेपासून संविधान सुरू होतं, <clears throat> भाग मात्र एक पासून बावीस पर्यंत आहे. पहिला भाग हा संघ व राज्य क्षेत्र आहे, आर्टिकल एक ते चार पर्यंत. भाग दोन आहे नागरिकत्वाचा, जो आर्टिकल पाच ते अकरा पर्यंत आहे. भाग तीन आहे मूलभूत अधिकार, बारा ते पस्तीस पर्यंतचा. भाग चार आहे मार्गदर्शक तत्व, जो छत्तीस पासून एकावन्न पर्यंत आहे. भाग चार ए हा एकावन्न ए पर्यंतचा मूलभूत कर्तव्याचा पार्ट आहे. भाग पाचवा संघ सरकार आहे, आर्टिकल बावन्न ते एकशे एकावन्न पर्यंत, त्याच्यामध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद, न्यायालय सगळे येतात आहे. त्यासोबतच भाग सहावा आर्टिकल एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस पर्यंतचा पार्ट आहे, ज्याच्यामध्ये राज्य सरकार आहे, मुख्यमंत्री, विधानसभा, उच्च न्यायालय हे सगळे त्याच्यामध्ये येतात आहे. भाग सातवा हा फक्त एक आर्टिकल <clears throat> article दोनशे अडतीस बद्दल अ ब क ड गटातील राज्याचा होता, जो घटनेतून काढलेला आहे, त्यामुळे आता सध्या भाग सातवा नाही. भाग आठवा केंद्रशासित प्रदेशाबद्दल आहे, जो दोनशे एकोणचाळीस पासून दोनशे बेचाळीस पर्यंतचा पार्ट आहे, जो केंद्रशासित प्रदेशाबद्दलचा स्पेशल उल्लेख आहे. त्यानंतर भाग नववा दोनशे त्रेचाळीस पंचायतीचा आहे, ज्याच्यामध्ये दोनशे त्रेचाळीस पासून दोनशे त्रेचाळीस ओ या आर्टिकल पर्यंत आहे, म्हणजे दोनशे त्रेचाळीस त्यानंतर दोनशे त्रेचाळीस ए ते ओ पर्यंत आहे. त्यानंतर नऊ ए जो आहे तो नगरपालिकांबद्दल आहे, तो दोनशे त्रेचाळीस पी पासून झेड जी पर्यंतचा पार्ट आहे, नऊ ए अंतर्गत. भाग दहावा आहे अनुसूचित क्षेत्र आणि जनजाती, शेड्यूल एरिया आणि शेड्यूल ट्राइब्स बद्दल आहे. एकच आर्टिकल आहे दोनशे चौवेचाळीस, ट्रायबल बद्दल स्पेशल भाग दहावा आहे. त्यानंतर हे एकूण दहा भाग एकत्रपणे लक्षात ठेवा, सिक्वेन्स वाईज लक्षात ठेवायला बेटर राहतील आहे. ते कसं अजून की शेवटी मी सांगेल. भाग अकरावा, भाग बारावा, भाग तेरावा, centre state, centre state, centre state. अकरामध्ये कायदे व प्रशासन विषयकचे, भाग बारामध्ये फायनान्स वित्त विषयक, भाग तेरामध्ये व्यापार विषयक केंद्र राज्याचे संबंध आहेत. हे तीन पार्ट लक्षात ठेवा, अकरा, बारा, तेरा. त्यानंतर चौदाव्या भागामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस आहेत, नागरी सेवा.
अकरा, बारा, तेरा कुठे आहे? अकरावा भाग हा आर्टिकल दोनशे पंचेचाळीस ते दोनशे त्रेसष्ट पर्यंतचा अकरावा पार्ट आहे, जो प्रशासन व कायदा विषयक आहे. बारावा भाग दोनशे चौसष्ट पासून तीनशे ए पर्यंत वित्त विषयकचा पार्ट आहे, फायनान्स. आणि थ्री झिरो एक, थ्री झिरो वन, तीनशे एक पासून तीनशे सात पर्यंत हा व्यापार विषयकचा पार्ट आहे, तेरावा. चौदावा पार्ट तीनशे आठ पासून तीनशे तेवीस पर्यंत चौदावा सिव्हिल सर्व्हिसेसचा पार्ट आहे. चौदा ए हा ट्रिब्युनलचा आहे, लवादा विषयकचा पार्ट आहे, जो फक्त तीनशे तेवीस ए आणि बी याबद्दलचा आहे. पंधरावा पार्ट हा इलेक्शन कमिशन बद्दलचा आहे, तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस पर्यंतचा पार्ट निवडणुका विषयकचा. सोळावा पार्ट तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस पर्यंत. सोळा भागामध्ये S C, S T, O B C इत्यादी बद्दलचे स्पेशल प्रोव्हिजन्स आहेत, मग त्याच्यामध्ये सगळे आयोग वगैरे या अंतर्गतच येतात आहे. हे सोळाव्या भागामध्ये. सतरावा भाग तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एकावन्न पर्यंत भाषा विषयकचा पार्ट आहे, लँग्वेज. तीनशे त्रेचाळीस नंतर तीनशे चौवेचाळीस हा एकूणच घटक बघ, सॉरी तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एकावन्न पर्यंतचा हा भाषेचा भाग झाला, जो complete centre state all all सगळ्या लँग्वेज बद्दलचा पार्ट आहे सतराव्यामध्ये. अठरावा एमर्जन्सीचा पार्ट आहे, तीनशे बावन्न पासून तीनशे बावन्न ते तीनशे साठ हा एमर्जन्सीचा भाग आहे, जो आपल्याला अठराव्या पार्टमध्ये सगळा विषय समजतो. एकोणीसावा तीनशे एकसष्ट ते तीनशे सदुसष्ट मध्ये एकोणीसावा पार्ट आहे, मिसक्लिनियस संकीर्ण अदर विषय आहेत. विसाव्या भागामध्ये आर्टिकल तीनशे अडुसष्ट एकच आहे, घटना दुरुस्तीबद्दलचा पार्ट आहे. आणि एकविसावा भाग हा तीनशे एकोणसत्तर पासून तीनशे एक्क्याण्णव पर्यंत आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला अस्थायी, संक्रमणकालीन, विशेष तरतुदीचा घटक दिसतो. तर बावीसावा भाग तीनशे ब्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव पर्यंतचा पार्ट, या तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णवचा पार्ट, म्हणजे एकविसावा भाग हा तीनशे ब्याण्णवला समाप्त होतो आणि तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव हा बावीसावा भाग आहे. लास्ट तीनशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव तीन आर्टिकलचा हा शेवटचा पार्ट आहे बावीसावा, ज्याच्यामध्ये घटनेचं शॉर्ट टायटल, नाव किंवा भाषांतर, हिंदी ट्रान्सलेशन याबद्दलचा उल्लेख होतो. म्हणजे बावीसावा भाग हा शॉर्ट टायटल आणि हिंदी ट्रान्सलेशन संविधानाचं किंवा काही प्रतिकरण विषय रद्द करणे इत्यादी बद्दलचा हा घटक आहे. असे एकूण बावीस भाग आहेत. बावीस भाग कसे लक्षात ठेवायचे? कीवर्डमध्ये डायरेक्ट एक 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 पार्ट आहे, हे लक्षात ठेवा. भारत हा एक संघराज्य क्षेत्र आहे भाग एक नुसार. त्यातल्या नागरिकांसाठी पहिले नागरिकत्वाचे अधिकार दिले, त्या नागरिकांना अधिकार दिले, अधिकारासोबत राज्यांनी कर्तव्य केले, डीपीएसपी. राज्यांनी कर्तव्य केलं म्हणून लोकांना कर्तव्य करायला लावले चार ए मध्ये. त्यानंतर संघ सरकार, ते आदेश देईल खाली राज्य सरकारला, राज्य सरकार आदेश देईल ते खाली केंद्रशासित प्रदेशाला, केंद्रशासित प्रदेश आदेश देतील ते खाली त्यांच्या सर्वांच्या लोअरला असलेला नगर परिषदा, नगरपालिका किंवा पंचायत राज याच्याबद्दल. आणि सगळ्यांनी मिळून कोणाचा विकास करायचा? ट्रायबलचा, ज्यांचा विकास नाही झाला. हे पाच ते दहा याप्रमाणे लक्षात ठेवता येईल. संघ, राज्य, केंद्रशासित प्रदेश, पंचायत राज आणि ट्रायबल याप्रमाणे हे पूर्ण दहा पहिले लक्षात राहतील. पहिले चार तर लक्षात राहतात कर्तव्यापर्यंतचा, त्यानंतर पाच पाचव्यापासून दहाव्यापर्यंत असं लक्षात ठेवा. आता हे विकास करायचा आहे तर पॉवर पाहिजे, म्हणून मग केंद्र राज्यामध्ये प्रशासकीय व राजकीय, प्रशासकीय व कायदेविषयकचे अधिकार मिळाले अकराव्यामध्ये. आता कामं करायचे, पॉवर मिळाले तर पैसे पाहिजे, म्हणून बाराव्यामध्ये वित्त बद्दलचा पार्ट. आता वित्तमध्ये पैसे कमवायचे पण त्यासाठी व्यापार करावा लागेल, त्याशिवाय पैसे येत नाहीत, म्हणून तेराव्यामध्ये व्यापार आहे. पण करायचं कोण हे व्यापार? सरकारी नोकरदार, म्हणून चौदाव्यामध्ये सिव्हिल सर्व्हंट्स आहेत. आता नोकरदारांनी काम करायला सुरुवात केली, पण नोकरदार वर्गाला अनेक वेळा काम करता येत नाही, पॉलिटिकल प्रेशर, सरकारी हस्तक्षेप मंत्र्यांचा वगैरे इत्यादी, म्हणून मग काही लोक राजीनामा देतात. कशासाठी? निवडणुका लढवण्यासाठी. म्हणून पंधराव्यामध्ये निवडणूक लढवा आणि राजकारणाचा. मग निवडणूक लढवायची कोणासाठी? ज्यांचा विकास झाला नाही त्यांच्यासाठी. म्हणजे कोण? S C, S T, O B C, भाग सोळाव्यामध्ये. आता त्यांचा विकास करायचा तर भाषा शिकावं लागेल, म्हणून सतराव्यामधले भाषा शिका. भाषा शिकून आता विकास करायला चाला, विरोध होतो, म्हणून मग अठराव्यानुसार आणीबाणी लावा. आणीबाणी लावली, जे काही विशेष मिसलेनियस पॉवर आहे त्याच्यावर काम करून घ्या. तरी पण काम करता येत नसेल, घटना दुरुस्ती करून टाका विसाव्यामध्ये. आणि घटना दुरुस्ती करून मग अस्थायी काश्मीर, महाराष्ट्र विशेष दर्जा या एकविसाव्या भागाबद्दल जे कामं करायचे ते करून घ्या, आणि घटनेचं नाव, शॉर्ट टायटल इत्यादी बद्दलची कामं करून घ्या बावीसाव्या भागानुसार. असं बावीस लक्षात ठेवा. आता बावीस बावीस शब्दामध्ये संघराज्य क्षेत्र, नागरिकत्व, मूलभूत अधिकार, मूलभूत सॉरी मूलभूत अधिकारानंतर मार्गदर्शक तत्व, मूलभूत कर्तव्य, संघ सरकार, राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश, पंचायत, नगरपालिका, अनुसूचित जनजाती व क्षेत्र, दहा झाले. अकराव्यामध्ये केंद्र राज्य प्रशासकीय आणि कायदेविषयक, बाराव्यामध्ये वित्त, तेराव्यामध्ये व्यापार, चौदाव्यामध्ये सिव्हिल सर्व्हिस, पंधराव्यामध्ये निवडणुका, सोळाव्यामध्ये S C S T O B C, सतराव्यात भाषा, अठराव्यात आणीबाणी, एकोणीसमध्ये मिसलेनियस, वीसमध्ये घटनादुरुस्ती, एकवीसमध्ये अस्थायी टेम्पररी प्रोव्हिजन, बावीसमध्ये घटनेचं शॉर्ट टायटल. याप्रमाणे लक्षात ठेवा. एक मार्क नक्की दरवेळेला परीक्षेला येऊन जातो, यावेळेसही तुम्हाला याची मदत होईल. Thank you.